माझी शाळा श्रीकृष्ण विद्यालय पाथरशेंबे. मी आता आठवीच्या वर्गात शिकतो. हजेरी क्रमांक 12.
माझे नाव प्रतीक्षा शरद महाले, शाळा श्रीकृष्ण विद्यालय पाथरशेंबे, इयत्ता 9वी.
माझे नाव तेजस विजय ठाकरे, शाळा श्रीकृष्ण विद्यालय पाथरशेंबे, हजेरी क्रमांक 35. तर आम्ही ओला कचरा आणि सुका कचरा याची योग्य विल्हेवाट लावणे हा संकल्प हाती घेतला आहे. तर आम्हाला कदम सर यांनी मार्गदर्शन केले. प्रिय विद्यार्थी मित्र मैत्रिणींना, आपल्या देशाचा विकसित भारत 2025 हा संकल्प तंत्रज्ञान आणि उद्योगापुरता मर्यादित नाही, तो स्वच्छता, पर्यावरण आणि संवर्धन आणि जबाबदार नागरिकत्वाशी जोडलेला आहे. आपल्या घराचा, शाळेत आणि समाजात रोज रोज निर्माण होणारा कचरा एक मोठा प्रश्न आहे. याचं योग्य व्यवस्थापन झालं तर तो संसाधन बनू शकतो, अन्यथा प्रदूषणाचं कारण बनू शकतो. जर प्रत्येक नागरिकाने घराघरात कचरा वेगळा करून दिला तर आपले शहर, गाव स्वच्छ राहील, पर्यावरण वाचेल आणि विकसित भारत 2025 हे स्वप्न साकार होईल. चला तर मग स्वच्छ भारत विकसित भारत या संकल्पनेला सुरुवात करूया. धन्यवाद.
स्वच्छता ही दररोज पाळली पाहिजे. ओला कचरा आणि सुका कचरा हा वेगवेगळ्या डब्यांमध्ये टाकला पाहिजे.
स्वच्छता पाळल्याने आपण निरोगी राहू ही संकल्पना घेतली.
स्वच्छता सर्वांनी पाळली पाहिजे. ओला कचरा हा ओल्या वेगळ्या डब्यात टाकला पाहिजे आणि
ओला कचरा आणि सुका कचरा यांची योग्य विल्हेवाट लावली पाहिजे.
स्वच्छता पाळली तर रोगराई टाळता येईल.
स्वच्छता पाळा आणि रोगराई टाळा.
स्वच्छ भारत विकसित भारत.